मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण हा विषय महाराष्ट्रात चिघळल्यानंतर मंत्री chhagan bhujbal यांनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली. त्यांना महाराष्ट्रात शांतता प्रस्थापित करण्यासाठी मदत करण्याचं आवाहन केलं. परंतु या आवाहनानंतर शरद पवारांनी आरक्षणाच्या वादाचा चेंडू सत्ताधारी पक्षावरच टोलवण्याची संधी घेतली. ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात सत्ताधारी पक्षांवरच शरद पवारांनी गंभीर आरोप केलेत. काय म्हणालेत sharad pawar आणि ताणलेल्या या आरक्षण मुद्द्यात sharad pawar आपली कशी भूमिका बजावणार आहेत ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Manoj Jarange यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला शरद पवारांची फूस आहे असं आरोप समाजाच्या विविध स्तरातून कायमच होत असतात. असं असताना chhagan bhujbal पवारांच्या भेटीला गेले, त्यांना महाराष्ट्रातला वाद थांबवण्याची विनंती केली. पण भुजबळांच्या भेटीची संधी मात्र शरद पवारांनी आरक्षणाचा वाद सत्ताधाऱ्यांवर टोलवण्यासाठी घेतली, असं शरद पवारांच्या पुण्यातल्या पत्रकार संवादातून स्पष्ट झालंय. या पत्रकार परिषदेत sharad pawar नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊयात. पवार म्हणतात, आरक्षण संदर्भात झालेल्या सर्वपक्षीय बैठकीला मी गेलो नाही. दोन कारणं होती. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांच्या सहकाऱ्यांनी जरांगेंचं उपोषण सुरू होतं, त्यांना ते भेटले, त्यांचा संवाद काय झाला हे माहिती नाहीये. त्यानंतर उपोषण सुटलं. त्यानंतर जरांगे पाटील यांची नवी मुंबईत एक संयुक्त कार्यक्रम पाहिला. याचाच अर्थ काहीतरी त्यांच्यात संवाद होता, पण तो संवाद आम्हाला माहिती नव्हता. विरोधकांनी मत मांडावं असा त्यांचा आग्रह आहे. राज्यकर्ते हे निर्णय द्यायचा अधिकार त्यांना असतो. सुसंवाद त्यांनी साधला आणि विरोधकांनी भूमिका स्पष्ट करावी आणि मग निर्णय घ्यावा, ही भूमिका समंजसपणाची नाहीये, शहाणपणाची नव्हती, असं sharad pawar म्हणाले. सत्ताधाऱ्यांच्या विधानामुळेच राज्यात वाद वाढला असाही आरोप पवारांनी यावेळी केला. ओबीसी नेत्यांचं उपोषण सुरू होतं, तिथं राज्य सरकारचे मंत्री गेले, त्यांचं काय बोलणं झालं माहिती नाही, त्यांच्यातील सुसंवाद माहिती नाही. त्यामुळे मीटिंगला जाण्याचं कारण एकच होतं की सरकार जरांगे आणि ओबीसी नेत्यांशी बोलतंय, त्यानंतर नेते काही विधान करतायत, पण संवाद काय झाला आणि प्रस्ताव काय होता हे लोकांना आणि आम्हाला माहितीच नव्हतं. त्यामुळे जरांगे यांना सरकारनं काय आश्वासन दिलं याचं वास्तव चित्र आमच्याकडे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने ओबीसींना जी कमिटमेंट केली आहे त्याचीही माहिती येत नाही. तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. त्यांनी आम्हाला माहिती दिली तरच आम्ही जाऊ शकतो असं ठरवलं. त्यांनी चाळीस पन्नास लोकांना बोलावलं आणि चर्चा केली, तिथे मत मांडावं असं योग्य वाटत नाही.
भुजबळांसोबत नेमकी काय चर्चा झाली यावर sharad pawar म्हणतात, chhagan bhujbal म्हणाले, झालं गेलं सोडून द्या, मार्ग काढावा लागेल, नाहीतर महाराष्ट्रात वाद वाढतील. स्पष्टच सांगायचं म्हणजे या लोकांनी जी विधानं केली ती वाद वाढायला मदत करणारी होती. मार्ग काढायचा असेल तर राज्यकर्त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. राज्यकर्त्यांनी कितपत ही भूमिका घेतली आहे माहिती नाही, पण तसं दिसलं नाही. या सर्व गोष्टी जे काही सरकारच्या वतीनं चर्चेला मुख्यमंत्री होते, भुजबळ, फडणवीस, अजित पवार होते, इतर काही लोक होती, या लोकांनी काय निर्णय घेतलाय बैठकीत आम्हाला माहिती नव्हतं. आम्हाला बाजूला ठेवून त्यांनी हे निर्णय घेतले. आता शांतता प्रस्थापित करण्यासाठी sharad pawar यांची गरज आहे असं मार्गदर्शन भुजबळांनी केलं. मी सांगितलं, प्रश्न सोडवायचे असेल तर जरांगेंना काय कमिटमेंट दिल्यात, कोणत्या गोष्टींची पूर्तता केली आणि करणार आहात, जरांगेंना सांगा ओबीसींना त्यांच्या हिताची काही कमिटमेंट केली आहे ती माहिती आम्हाला द्या, त्यातून काही चांगलं निघत असेल तर तुमची धोरणं दुरुस्त करून बाकीच्या गोष्टी विसरून पुढे जाऊ. आज शांततेची गरज आहे. अशी सगळी उत्तरं शरद पवारांनी पुण्यातल्या पत्रकार परिषदेत दिली आणि एकूणच आरक्षण संदर्भातली त्यांची भूमिका या निमित्तानं स्पष्ट झाली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.